श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. जवळजवळ नव्वद टक्के लोकांच्या घरामध्ये मंगल कलश भरला जातो. आता जोपर्यंत आपण मंगल कलश भरतो तोपर्यंत सर्व ठीक असतं किंवा मग मंगल कलश चांगल्या पद्धतीने आहे घरामध्ये तोपर्यंत आपल्याला छान वाटतं, घरातलं वातावरण सकारात्मक वाटतं. परंतु कधीतरी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हा एक दिवस येतो की ज्या दिवशी आपल्या नारळाला तडा जातो आणि मग आपल्या मनामध्ये प्रश्न यायला सुरुवात होत आहे की या नारळाला तडा जाणं नक्की शुभ आहे की अशुभ आहे, आपण या गोष्टीला घाबरलं पाहिजे का? प्रत्येकजण या गोष्टीमुळे घाबरतो, भीती वाटते की आपल्या नारळाला तडा का गेला असेल, आपल्या बाबतीत काही वाईट घटना घडणार आहे का, किंवा मग अनेक प्रश्न जे आहेत ते महिलांच्या मनामध्ये येत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत, नारळाला तडा जाणं हे शुभ आहे की अशुभ. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच सुरुवात करूया. सर्वात प्रथम मंगल कलश ज्या ज्या स्त्रिया भरत असतील त्यांना माहीत असेल की तो कुलदेवीच्या नावाने आपण आपल्या घरामध्ये भरत असतो आणि कुलदेवीची कृपा आपल्यावरती राहावी म्हणून आपण हा मंगल कलश जो आहे तो भरत असतो. आता हा मंगल कलश भरत असताना तो तुम्ही कधी भरावा, तुम्ही कोणत्याही शुभ दिवशी हा मंगल कलश भरायला सुरुवात करू शकता. म्हणजे तेव्हापासून तुमच्या देवघरामध्ये मंगल कलश ठेवू शकता. मंगल कलश भरताना त्याच्यामध्ये एक तांब्याचा जो तांब्या असतो, छोटा असेल मोठा असेल तो तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपल्याला नारळ नारळ ठेवायचा असतो, एक सुपारी, एक रुपयाचं नाणं आणि फुलं फूल अशा पद्धतीने हा मंगल कलश जो आहे तो भरला जातो. जर तुम्हाला शक्य असेल तर त्याच्यामध्ये आंब्याची पानं, नागवेलीची पानं तुम्ही ठेवू शकता. जर शक्य नसेल तर नागवेलीची पानं, आंब्याची पानं नाही ठेवली तरीसुद्धा चालतं, पण एक पाण्याने भरलेला ऐंशी टक्के पाण्याने भरलेला असा कलश जो आहे तो ठेवायचा. त्याच्यामध्ये सुपारी, पैसे ठेवायचे आणि त्याच्यावरती एक नारळ ठेवायचा. नारळ जो आहे तो पाण्याने भरलेला असावा अशाच पद्धतीचा ठेवावा. तर अशा पद्धतीने मंगल कलश जो आहे तो आपण भरत असतो. प्रत्येक शुक्रवारी, मंगळवारच्या दिवशी कुलदेवीचे वार असतात आणि त्यामुळे आपण या दिवशी हा मंगल कलश जो आहे तो बदलत असतो, म्हणजे स्वच्छ धुत असतो, त्याच्यामध्ये नवीन पाणी भरत असतो. आता जेव्हा तुम्ही मंगल कलशातलं पाणी ओतता तर तेव्हा लक्षात ठेवायचं ते नेहमी आपल्या घरामध्ये जे झाडं असतील त्यांना ओता, ते कुठेही इकडे तिकडे फेकून देऊ नका. आणि जेव्हा तुम्ही पाणी भरता तेव्हा स्वच्छ तुमचं जे पिण्याचं पाणी असतं तसं स्वच्छ पाणी तुम्ही ते त्या कलशामध्ये भरायचं आहे. तुम्ही या ह्या कलशातलं पाणी जे आहे ते आपल्या घरामध्ये थोडंसं शिंपडूसुद्धा शकता, कारण हे गंगाजला इतकं पवित्र जल बनत असतं ते आपल्या देवघरामध्ये राहिल्यामुळे. तर अशा पद्धतीने ते पाणी वेस्ट न घालवता, कुठेही खाली न टाकून देता ते चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग जो आहे तो करायचा आहे. मंगळवारच्या दिवशी, शुक्रवारच्या दिवशी ज्यांना शक्य असेल त्यांनी दररोज हा मंगल कलश बदलला म्हणजे त्यातलं पाणी जर बदललं त्या कलशातलं तरीसुद्धा चालेल. नारळ बदलताना तो तुम्ही महिन्यातून एकदा, पौर्णिमा असेल, अमावस्या असेल किंवा ज्यांना शक्य असेल त्यांनी प्रत्येक शुक्रवारी बदलला तरीसुद्धा हरकत नाही. पण इतकं होत नाही म्हणून आपण पौर्णिमेला म्हणा किंवा अमावस्येला म्हणा ते बदलू शकतो. आता उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये नारळातलं पाणी जे आहे ते लवकर कमी होतं, त्याच्यामुळे लवकरात लवकर ते बदलत चला. बऱ्याच वेळा काय होतं, उन्हाळ्यामध्ये नारळातलं पाणी संपल्यामुळे सुद्धा नारळ जो असतो त्याला तडा जाऊ शकतो, तो फुटू शकतो आणि अशा वेळी आपल्याला भीती निर्माण होते की हा नारळ का फुटला असेल किंवा का त्याला तडा गेला असेल किंवा कधी कधी उभा उभा तडा जातो, कधी आडवा तडा जातो, तर हे का होत असेल? तर कधी कधी असं होतं की नारळामधलं पाणी संपतं, उष्णता खूप आहे, या कारणामुळे सुद्धा नारळाला तडा जाऊ शकतो. तर हे झालं सगळ्यात पहिलं कारण. त्याच्यानंतर दुसरं जे कारण आहे किंवा दुसरा जो संकेत काय आहे, तर जेव्हा तुमच्या नारळाला तडा जातो तेव्हा असं म्हटलं जातं की तुमच्या घरावरती, तुमच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीवरती किंवा कुटुंबावरती एखादं वाईट संकट येणार होतं आणि ते संकट जे आहे ते कुलदेवीने स्वतःवरती घेतलेलं आहे, म्हणजे त्या नारळाने स्वतःवरती घेतलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या कुणालाही कोणत्याही प्रकारची बाधा किंवा संकट आपल्यावरती आलेली नाही आहेत, ती आपल्या कुलदेवीने झेललेली आहे आणि आपल्याला सर्वांना सुखरूप त्या संकटातून बाहेर काढलेला आहे. असा सुद्धा एक संकेत जो आहे तो असू शकतो. परंतु मग आता असा संकेत मिळाला आपल्याला किंवा आपल्या नारळ आपल्या घरातील कलशातला नारळ जर तडा गेला त्याला, तर आपण लगेच घाबरून जायचं का? तर नाही. कधी कधी ते उन्हामुळे पण होऊ शकतं, खूप उन्हाळा आहे म्हणून, किंवा मग खरंच एखादं संकट आपल्यावरती येणार असेल आणि ते कुलदेवीने स्वतःवरती घेतलं असेल म्हणून सुद्धा होऊ शकतं. तर असं जर झालं तर आपल्या देवासमोर म्हणजे आपल्या देवघरासमोर आपण जे काही देव आहे त्यांच्यासमोर नतमस्तक व्हायचं, कुलदेवीला धन्यवाद बोलायचं की माझ्यावरती जे काही संकट येणार होतं ते तू स्वतःवरती घेतलं म्हणून आपण आभार मानायचे. त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तो आपल्याला काय करायचा आहे, तर आपल्याला हा नारळ अजिबात खायचा नाही. हा नारळ जो आहे तो आजूबाजूला जिथे कुठे वाहतं पाणी असेल तर त्या पाण्यामध्ये आपल्याला हा नारळ सोडून द्यायचा आहे. खूप दिवस असा तडा गेलेला नारळ आपल्या घरामध्ये ठेवू नका, तो खाऊसुद्धा नका. बऱ्याच वेळा आपण काय म्हणतो की देवाचा नारळ म्हणून आपण तो नारळ जो आहे त्याचा प्रसाद बनवून खातो, परंतु काय करायचं म्हणजे बाकीच्या वेळी तुम्ही नारळ खाल्ला तर काहीच नाही, म्हणजे मंगल कलशातला नारळ जेव्हा तुम्ही बदलता तेव्हा तो नारळ तुम्ही खाऊ शकता, पण जेव्हा तडा गेलेला नारळ असतो आपल्याला माहीत नसतं की हे नक्की कशामुळे झालेलं आहे, की एखादं संकट आपल्यावरती येणार होतं ते देवीने स्वतःवरती घेतलं म्हणून आपल्या नारळाला तडा गेला आहे. तर अशा वेळी काय करायचं, देवाचे आभार मानायचे आणि आपण हा नारळ जो आहे तो एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये, नदीमध्ये, तलावामध्ये सोडून यायचा आणि दुसरा कलश जो आहे, दुसरा नारळ जो आहे त्या कलशामध्ये पुन्हा ठेवायला सुरुवात करायची.
तर ही एक साधी गोष्ट आहे की आपण अशा पद्धतीने हे करू शकतो. बरेच जण काय म्हणतील की नारळाला तडा गेला तर आपण खाल्ल्याने काय होतं? तसं होत तर काहीच नाही, परंतु एक आपल्या मनातील शंका म्हणून आपण तो नारळ खाऊ नये. आपण तो नारळ जो आहे तो पाण्यामध्ये विसर्जित करावा. अशा पद्धतीने आपल्याला जर तडा गेला तर त्याचं ह्या ह्या हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हे शुभ असतं की अशुभ असतं? तर शुभ असतं, कारण आपल्यावरचं संकट देवीने स्वतःवरती घेतलेलं आहे. आपल्यावरती कोणतं संकट येऊन नाही दिलेलं, याचा अर्थ कुलदेवीचं लक्ष आपल्यावरती आहे आणि त्याचबरोबर आपल्या घरावरती कोणतंही संकट आलेलं नाही. त्यामुळे हे सकारात्मकरित्या आपण बघितलं पाहिजे. निगेटिव्ह विचार जर जितके जास्त कराल तितके जास्त ते येत जातील. त्याच्यामुळे संकट आपल्यावरती आलं नाही याच्यातच आपण आभार मानायचे आहे. आणि असं मानून नाही घ्यायचं की हे अशुभ घडलं किंवा कधी वाईट घडलं. बघा, आपल्या घरामध्ये जेव्हा आपण मुख्यद्वारावरती कोहळा लावतो त्यावेळी तो कोहळा सगळी वाईट गो वाईट गोष्टी, नकारात्मक गोष्टी स्वतःवरती घेतो आणि एक दिवस तो फुटतो किंवा सडतो किंवा खराब होतो. अशा वेळी तो बिचारा त्याच्यावरती या हे सगळे संकट आहे ते घेत असतो, आपल्याला त्यातून वाचवत असतो. त्यावेळी आपण तो कुठेतरी टाकून द्यायचा असतो आणि नवीन कोहळा लावायचा असतो. याच पद्धतीने आपला जो कलशातला नारळ आहे तो जर कधी त्याला तडा गेला, तो जर कधी फुटला तर अशा वेळी तुम्ही त्या नारळाला पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायचं आहे. आणि या गोष्टी ज्या आहेत त्या देवतांकडून आपल्यासाठी शुभ संकेतच असतात. आपल्या बाबतीत जे काही वाईट घडणार होतं ते आपल्या बाबतीत घडून देत नाही. आणि म्हणून या गोष्टी ज्या आहेत त्या आपण चांगल्या पद्धतीने बघायच्या की आपल्यावरती देवतांचं लक्ष आहे, आपल्यावरती कोणत्याही प्रकारचं संकट त्यांनी येऊ दिलेलं नाही. तर आपल्याला आपल्या घरामध्ये जर कलशाला तडा गेला, कलशातल्या नारळाला तडा गेला तर अशा पद्धतीने ही काळजी घ्यायची आहे. फक्त एक चूक करायची नाही, ती म्हणजे तो नारळ जो आहे तो खायचा नाही, वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायचा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदा ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.